News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
वर्गणीच्या नावाखाली खंडणी मागून पैसे उकळणाऱ्या आरोपीस देहूरोड पोलिसांनी केले एक तासात अटक. व्यावसायिक प्रशांत अमृतलाल कटारिया, राहणार मेन बाजार, देहूरोड, पुणे यांचे वडील अमृतलाल कटारिया व चुलते अरविंद कुंदनमलजी कटारिया या दोन भावांची देहूरोड मेन बाजार या ठिकाणी कुंदन ड्रेस, कुंदन साडी सेंटर अशी दोन कपड्यांची दुकानं आहेत. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी इसम राजू मासलमाणी पिल्ले उर्फ राजा पिल्ले, राहणार मरीमाता मंदिरा शेजारी, गांधीनगर झोपडपट्टी, देहूरोड, पुणे हा कुंदन ड्रेस, कुंदन साडी सेंटर या कपड्याच्या दुकानात गेला व त्यांना आंबेडकर मित्र मंडळ, मेन बाजार, देहूरोड, पुणे या नावाच्या प्रत्येकी पाचशे एक रुपयांचे दोन पावती दिल्या. त्याप्रमाणे पैसे गोळा करण्याकरता दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास कुंदन साडी सेंटर, जैन मंदिर शेजारी, देहूरोड मेन बाजार, देहूरोड, पुणे दुकानामध्ये येऊन दोन पावत्यांप्रमाणे एक हजार रुपयांची मागणी केली. त्यास व्यावसायिक प्रशांत कटारिया यांचे चुलते अरविंद कटारिया यांनी रोख पाचशे रुपये देऊन निघून जाण्यास सांगितले असता इसम नामे राजा पिल्ले यांना व्यावसायिक अरविंद कटारिया यांना तुम्हाला इथं धंदा करणं मुश्किल करून टाकीन, तसेच तुम्हाला कायमचं संपवून टाकीन अशी जीवे ठार मारण्याची धमकी देऊन पाचशे रुपये रोख घेऊन आणखी पाचशे रुपये घेण्याकरता धमकी देऊन निघून गेला. सदर घटनेबाबत व्यावसायिक प्रशांत कटारिया यांनी देहूरोड बाजारातील इतर व्यावसायिक दुकानदार यांना राजा पिल्ले याच्याबाबत विचारणा केली असता राजा पिल्ले यांचं कोणतंही मंडळ रजिस्टर नसताना अथवा कोणतंही अधिकारपत्र नसताना देहूरोड बाजारातील सुमारे वीस ते पंचवीस व्यावसायिकांना अशाच प्रकारे पावत्या घेऊन त्यांच्याकडून धमकी देऊन खंडणी स्वरूपात पैसे गोळा केल्याचं दिसून आले. सदरच्या घटनेबाबत व्यावसायिक प्रशांत अमृतलाल कटारिया यांनी देहूरोड बाजारातील व्यापारी संघटनेतील पदाधिकारी व व्यावसायिक यांच्याशी विचार विनिमय करून त्यांनी देहूरोड पोलीस ठाण्यामध्ये आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कायदेशीर तक्रार दिल्यावरून देहूरोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नऊ ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे आठ दोन, तीनशे आठ तीन, तीनशे आठ चार, तीनशे आठ पाच प्रमाणे इसम राजू मासलमानी पिल्ले उर्फ राजा पिल्ले याच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुन्हा नोंद होताच एका तासाच्या आत आरोपी राजू मासलमानी पिल्ले उर्फ राजा पिल्ले, राहणार मरीमाता मंदिरा शेजारी, गांधीनगर झोपडपट्टी, देहूरोड, पुणे यास देहूरोड पोलिसांनी अटक केली आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय विशाल गायकवाड, पोलीस उपायुक्त, परिमंडळ दोन, पिंपरी चिंचवड, बाळासाहेब कोपनर, सहाय्यक पोलीस आयुक्त, देहूरोड विभाग यांच्या अधिपत्याखाली तसेच विक्रम बनसोडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, देहूरोड पोलीस स्टेशन यांच्या सूचनेनुसार देहूरोड पोलीस स्टेशनकडील सावंतकुमार वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक लखनकुमार वाहुवळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक पोलीस हवालदार प्रवीण माने, पोलीस हवालदार बाळासाहेब विधाते, पोलीस शिपाई अमोल माने, पोलीस शिपाई युवराज माने, पोलीस शिपाई संतोष महाडिक यांनी सदरची उल्लेखनीय कामगिरी केली आहे.
News Maharashtra K nine प्रतिनिधी मोजेस दास.
गांधीनगरचा याने त्याचे कुठलेही रजिस्टर मंडळ नसताना किंवा त्याने कुठलेही अधिकारपत्र नसताना त्याच्याकडे खंडणी मागितली, खंडणीसोबत पैसे मागितले. त्यांनी पाचशे रुपये पहिले दिले त्यांना वर्गणी म्हणून. त्यांनी दोन दुकान असल्याने कुंद नावाचे दोन साडी दुकान आहेत, त्यांनी त्या दुकानासुद्धा तुम्हाला पैसे द्यावे लागतील आज त्यांनी तगादा लावला. मग त्यांनी तर धमकी दिली. तेव्हा त्यांना समजलं की ह्या राजा पिल्ल्याने बऱ्याच व्यापाऱ्याकडून अशाच प्रकारची धमकी देऊन, जीवमागे धमकी देऊन पैसे उकळले. त्यामुळे आम्ही ते त्यांनी तक्रार दिली, त्यामुळे आम्ही ते केस रजिस्टर करून त्याला अरेस्ट केलेली आहे.
सर, व्यापाऱ्याच्या मृत्यू प्रकरणी या घटनेचा थेट संबंध जो- जोडता येईल का?
आता तपास चालू आहे, त्यापर्यंत ते पुढं बाब निष्पन्न होईल त्याच्यामध्ये.
सर, यापूर्वी संबंधित व्यक्तीवरती काही गुन्हे दाखल आहेत का?
त्यावरती गुन्हे दाखल आहेत. त्यावरती देहूरोड पोलीस स्टेशन, हिंजवडी पोलीस स्टेशनला रॉबरीचे गुन्हे दाखल आहेत त्यावर.
सर, व्यापाऱ्यांना आता आव्हान काय करणार? आव्हान.
व्यापाऱ्याला मी आव्हान असंच करेल, कुठली अशी घटना असेल, कोणी खंडणी मागत असेल किंवा वर्गणीसोबत पैसे मागत असेल तर कुठलं निसंकोचपणे देहूरोड पोलीस स्टेशन संपर्क साधावा. आम्ही व्यापाऱ्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे. जर तुम्हाला समोर असेल तर आम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती सिंगल मेसेज द्या, त्यावर तुम्ही दखल घेऊन त्या वेळी ते कडक कारवाई केली आणि कुठल्याही मनात भीती भीती न बाळगता किंवा कुणाला न घाबरता आपला व्यवसाय करावा. पोलीस तुमच्या सदैव सोबत असतील याचे मी आवाहन करतो. सर्वांनी समोर येऊन अशा लोकांचे तक्रार द्याव्या.
सर, या.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.